माझे नाव chaitanya santosh Parab, इयत्ता सहावी, शाळा जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक केंद्र शाळा कडावल नंबर एक. आज तुमच्यासमोर सादर करत आहे मी सावित्री बोलते. लेकींना माझ्या करण्यास सक्षम, लेकींना माझ्या करण्यास सक्षम, दगड धोंडे शेण झेलले होऊन मी भक्कम. बुद्धी चातुर्य तिलाही आहे, बुद्धी चातुर्य तिलाही आहे, ज्ञानाची तिला साथ द्या. माझ्या लेकीची ही भरारी, माझ्या लेकीची ही भरारी उंच गगनात गेली पाहू द्या. माझ्या लेकीची ही भरारी उंच गगनात गेली पाहू द्या. मित्रांनो, ओळखलत का मला? मी सावित्री ज्योतिराव फुले बोलते. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील खंडोजी नेवसे पाटलांची मी कन्या. माझा विवाह सामान्य दिसणाऱ्या असामान्य अशा ज्योतिराव फुले यांच्याशी झाला. त्यावेळी बायकांचं जीवन म्हणजे काय हो? स्वयंपाक खोली, आपण भलं, आपलं घर भलं, चूल आणि मूल हेच काय ते तिचं विश्व. त्यावेळी स्त्री पुरुष, श्रीमंत गरीब, जातीपाती लय मानल्या जात. आणि हे काही आमच्या ज्योतिराव रावांना पटायचे नाही. त्यांना हे सर्व शिक्षणाच्या जोरावर नष्ट करायचे होते. त्यांना मुलींना देखील शिकवायचे होते. म्हणूनच त्यांनी सुरुवात माझ्यापासून केली. पुस्तकांकडे कुतूहलाने पाहणारी मी काना मात्रा वेलांटी शिकू लागले होते. संसारात अक्षरे गिरवू लागली होती, शेणामध्ये अक्षरे सारवू लागली होती. हळूहळू असेच एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी आम्ही पुण्यात भिडे यांच्या वाड्यात सर्वधर्मीय मुलींसाठी शाळा सुरू केली. विरोध खूप झाले, चर्चा खूप झाली. लोकांनी माझ्या अंगावर दगड धोंडे फेकले, शेणाचा वर्षाव केला. ज्या ज्या प्रकारे त्रास देता येईल ना त्या त्या प्रकारे त्रास दिला. तरी सुद्धा मी हलले नाही, डगमगले नाही, घेतला वसा टाकला नाही. मी ज्योतिरावरावांच्या मदतीने सतीसारख्या प्रथा, म्हणजेच नवरा मेला की त्याच्याच चितेवर स्वतःला जळून घ्यायचे. नवरा मेला या तिचा काय दोष, या अशा प्रथा आम्ही बंद केली. केशवपण बंद केले. एक मुलगा शिकला तर तो एका घराची प्रगती करतो, पण एक जर मुलगी शिकली ना तर ती दोन घरांची प्रगती करते. मुलगी शिकली, प्रगतीही झाली, ती स्वतंत्र झाली. परंतु स्वतंत्र म्हणजे स्वैराचार नाही. सर्वच नाही, पण काही मुली शिक्षण पुढारलेपणाच्या नावाखाली आपल्या रूढी, परंपरा, संस्कृती यांना कचऱ्यात काढत आहेत. हो, कचऱ्यातच काढत आहेत. आणि मुलींवर ज्या अनिष्ट रूढी परंपरा समाजाने लादल्या आहेत त्या त्या सर्वांमधून तिला मुक्त करण्याचा मी ज्योतिराव रावांच्या मदतीने प्रयत्न केला. आणि आज आणि आज मला खूप अभिमान वाटतोय की माझ्या लेकी प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढे आहे. असं एकही क्षेत्र नाही ज्यात माझ्या मुलींनी उत्तुंग भरारी घेतली नाही. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले.
वित्तविना शूद्र खचले आणि एवढे अनर्थ एका अविद्येने केले. म्हणूनच मुलींना वाचवा, मुलींना शिकवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. जय हिंद, जय भारत.